डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे विषवल्ली. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये अठरा मार्च दोन हजार एकवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सगळीकडे विषारी वातावरण का आहे आणि ते कसं आहे यावरती प्रकाश टाकणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे विषवल्ली. सारेच अलबेल आहे ही निव्वळ फुशारी आहे. सारेच अलबेल आहे ही निव्वळ फुशारी आहे. निर्मळता कुठे दिसते, निर्मळता कुठे दिसते, सर्व काही विषारी आहे. निर्मळता कुठे उरली, सर्व काही विषारी आहे, सर्व काही विषारी आहे. सारेच अलबेल आहे ही निव्वळ फुशारी आहे. सारेच अलबेल आहे ही निव्वळ फुशारी आहे. निर्मळता कुठे उरली, सर्व काही विषारी आहे. निर्मळता कुठे उरली, सर्व काही विषारी आहे, सर्व काही विषारी आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. वेगवेगळ्या विषाचे रोजच फुतकार आहेत. वेगवेगळ्या विषाचे रोजच फुतकार आहेत. ऐकू येऊनही बेदखल सारे चित्कार आहेत. ऐकू येऊनही बेदखल सारे चित्कार आहेत. वेगवेगळ्या विषाचे रोजच फुतकार आहेत. वेगवेगळ्या विषाचे रोजच फुतकार आहेत. ऐकू येऊनही बेदखल सारे चित्कार आहेत. ऐकू येऊनही बेदखल सारेच चित्कार आहेत, सारेच चित्कार आहेत. सदर वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. विषाने बाधलेली दिल्ली आणि गल्ली आहे. विषाने बाधलेली दिल्ली आणि गल्ली आहे. मनोमनी फोपावलेली सारीच विषवल्ली आहे. मनोमनी फोपावलेली सारीच विषवल्ली आहे, सारीच विषवल्ली आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. विषाने बाधलेली दिल्ली आणि गल्ली आहे. विषाने बाधलेली दिल्ली आणि गल्ली आहे. मनोमनी फोपावलेली सारीच विषवल्ली आहे. मनामनात फोपावलेली सारीच विषवल्ली आहे. मनामनात फोपावलेली सारीच विषवल्ली आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं विषवल्ली. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.